मी या साडीला पिको फॉल कसा करायचा हे सांगणार आहे. साडी आपण दुकानातून विकत आणली की तिला पिको फॉल ब्लाऊज शिवायचा हेच काम असते. आता साडी ही मी काठपदर साडी घेतली आहे, रेड कलरची आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आहे. ह्या साडीला एका बाजूला ऑलरेडीच गोंडे आले आहेत, मग त्या साडीला आपल्याला त्याला पिको करायचा नाही. या साडीची विरुद्ध जी बाजू आहे या साडीला आपल्याला पिको करून खालची निऱ्याची जी बाजू असते त्या साईडला फॉल बसवायचा आहे. मी या बाजूने साडीला प्रथम पिको करून घेणार आहे. पिको करण्यासाठी मी मशीनला पिकोचा दाब जोडलेला आहे. पिकोचा दाब जोडल्यानंतर मशीननी पिको चांगला येतो. हे पहा, एका बाजूने दाबचा जो फुगीर भाग असतो त्यात साडी गुंतवायची अशी, म्हणजे पिको छान होतो. हे बघा, काठपदर साडीला मस्तपैकी असा पिको एकदम सरळ कापड न खेचता साडीला छानसा पिको तयार झाला. पिको करायला साडीला जास्त वेळ लागत नाही. साडीचा पिको करून झाला आहे. आता मी या साडीला फॉल कसा बसवायचा ते सांगणार. हे पहा, पूर्ण पिको मस्तपैकी एकदम सरळ रेषेत झाला. आता ह्या साडीला मी फॉल बसवणार आहे. फॉल बसवण्यासाठी निऱ्याची जी खालची बाजू असते, म्हणजे वरून पिको करून खालच्या साईडला आल्यानंतर तिथून पाच इंचाचे अंतर सोडून, पाच इंचाचे अंतर सोडून आपल्याला फॉल बसवायचा असतो. हे पहा, मी पाच इंचाचे अंतर सोडून दिले, तिथे रेषा आखून घेतली आणि ह्या रेषेपासून आता मला फॉल जोडायचा आहे. हे पहा, फॉलला सरळ रेषेत कट करून घेतला. हा फॉल मी आणल्यानंतर धुवून इस्त्री करून घेतला आहे, म्हणजे प्रेस करून घेतला आहे. धुवून प्रेस करून घेतल्यानंतर फॉल हा अकसत नाही, नाहीतर न धुतलेला फॉल, न इस्त्री केलेला फॉल साडीला बसवल्यानंतर साडी ज्यावेळेस आपण धुतो त्यावेळेस आकसतो आणि साडीला गुड्या येतात. हा फॉल मी धुवून इस्त्री करून अगोदरच ठेवला होता. आता मी हा फॉल साडीला जोडत आहे. खालच्या बाजूनी पिको करून घ्यायचा आणि वरच्या बाजूनी हातशिलाई करून घ्यायची, मग तो फॉल साडीला खूप छान असा अटॅच होतो. एका बाजूने हातशिलाई आणि एका बाजूनी पिको केल्यानंतर खूप छान असा अटॅच होतो फॉल साडीला. खालच्या बाजूने पूर्ण फॉलला मी पिको करीत आहे. हा फॉल मी खालच्या बाजूने पिको करून संपूर्ण साडीला जोडून अगदी शेवट थोडा राहिल्यानंतर फॉल तो दुमडून बसवायचा, जसा पहिल्यांदा आपण थोडा दुमडून बसवला होता तसा. इस्त्री करून घेतल्यानंतर फॉलला हातशिलाई करायला काहीच अडचण येत नाही किंवा फॉल गोळा देखील होत नाही. शेवट शेवट हा फॉल असा थोडासा दुमडून घ्यायचा, म्हणजे ह्याचे जे धागे आहेत ते पायंजनमध्ये गुंतणार नाहीत. हा माझा संपूर्ण खालच्या बाजून हातशिलाई करून ते पिको करून फॉल बसवून झाला. आता मी हातशिलाई करून दाखवणार आहे. ज्यांच्याकडे पिको फॉलची मशीन असते अशा काही काही स्त्रियांना फॉलच साडीला बसवता येत नाही किंवा पिकोही करता येत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ पाहून त्यांना पिको फॉल कसा करायचा हे शिकता येईल. हे पहा, दुंबेरी दोरा मी सुईमध्ये हातशिलाच्या सुईमध्ये ओवून घेतला व एका साईडनं ज्या साईडनं मी पिको केला होता ती साईड तशीच ठेवायची व त्याच्या विरुद्ध साईडला असे त्रिकोणी क्षेत्रात फॉल बसवायला हातशिलाई करायला सुरुवात करायची. सुईमध्ये धागा दुंबेरी दो ओवायचा, म्हणजे हा धागा तुटत नाही व छोट अर्ध्या अर्ध्या इंचाच्या स्पेसच्या मापात सुई खालून अगदी नॉर्मलचा टाका घालून वरच्या बाजूला घ्यायची, परत खालच्या बाजूला घ्यायची. असा आपल्या साडी आपल्याला साडीला फॉल बसवायचा आहे. साडीला फॉल हा साडीच्या आतल्या बाजूने जाईन असा बसवायचा असतो, नाहीतर ती सा साडीला फॉल बसवताना साडी आपल्याला उलटी धरायची, म्हणजे तो फॉल आपण बसवल्यानंतर आतला जा. ज्यावेळेस आपण सुई ओढून घेतो दोऱ्यासकट त्यावेळेस पाठीमागून असा ओढून झाल्यानंतर हात फिरवायचा, म्हणजे गुढी येत नाही. व चौकोन इथं इकडून इकडून फॉल इथं हातशिलाई इथपर्यंत केली की आपण त्याला इथं एक गाठ मारून, म्हणजे सुई खालून घेऊन अशी गाठ मारून घेणार. गाठ मारल्यानंतर आडव्या बाजूला सुरुवात करायची हातशिलाई करण्यासाठी. आडवी बाजू खूप रुंद असते म्हणून साडी घडी घडी करून एकावर एक ठेक टाकत टाकत जायचं. हे पहा, प्रथम थोडा पिको करून ती प्रथम थोडी हातशिलाई करून घ्यायची. हातशिलाई करून झाल्यानंतर अशी बरीचशी साडी अर्ध्या अर्ध्या इंचाच्या मापात स्पेस सोडत, अर्धा इंचाचा स्पेस सोडत सुई खालीवर खालीवर अशी हातशिलाई आपली खूप पटपट होते.
आणि थोडीशी एक हात शिलाई झाली चार पाच इथे एक चौदा पंधरा इंचाच्या मापात हात शिलाई झाली की सुई वरती येते. एक सात आठ दहा जेवढी मापची सुई असेल तेवढे कापड त्यात बसते. आता सुई न का दोरा पुढं ओढून काढला की त्याच्यावरून असा हात फिरवायचा, म्हणजे हे पहा एकदम सेफ, अजिबात गुढी नाही. आणि ते नंतर आपण ही साडी अशी उलटी करायची आणि इकडं सरकवायचं. ज्या साईडची आपली हातशिलाई करायची झाली त्या साईडला साडी उलटी करत उलटी करत थोडंसं हातशिलाई करायची की थोडी साडी उलटी करायची आणि संपूर्ण असा हात त्याच्यावरून सतत फिरवत राहायचं. आपण हा फॉल प्रेस करून अगोदरच घेतला आहे, धुवून पे प्रेस करून बसवला आहे, म्हणून आता साडी जरी धुतली तरी फॉल गोळा होणार नाही. हे पहा असं खालून वर खालून वर हातशिलाई मी करून घेतली. थोडी हातशिलाई झाली की साडी घडी मा त्याच्यावरून हात फिरवून घ्यायचा सुई पुढं ओढून. असं करत मी फॉल हातशिलाई करून एक बाजू पिको करून बसवली आणि दुसरी बाजू फॉलची हातशिलाईने बसवते. ज्यांच्याकडे मशीन नसते पिको करायला खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने हातशिलाई करायला सुई असते, अशा बायकांना जर फॉल बसवू वाटला तर खालच्या बाजूने देखील हातशिलाई करून तुम्ही फॉल बसवू शकता. दोन्ही बाजूने देखील हातशिलाई आपल्याला करता येते. हे पहा हात फिरवून घ्यायचा, आपली ही कसा खूप छान असा पिको, खूप छान अशी हातशिलाई आपली. हे पहा दिसत ते देखील नाही, इतकी सुंदर हातशिलाई तयार. असं करत करत आपण संपूर्ण साडीला फॉल बसवून घेणार आहोत. साडीची पाठीमागून घडी करत घडी करत असा मी संपूर्ण फॉल साडीला हातशिलाई करून वरच्या बाजूने अटॅच करून घेतला आहे. ज्या बायकांकडं म्हणजे ज्या महिलांकडं साडीला फॉल बसवण्यासाठी मशीन नसते अशा महिलासुद्धा साडीला फॉल बसवू शकतात. फॉल धुवून घेऊन त्याला प्रेस करून फॉलच्या चारही बाजूने म्हणजे दोन छोट्या बाजू इकडच्या इकडच्या आणि वरची एक बाजू आणि खालची एक बाजू अशा दोन चारही बाजूनी हात शिलाई केल्यानंतरही फॉल साडीला खूप छान असा बसतो. किंवा ज्यांच्याकडे पिकोची मशीन नसेल, एका बाजूला पिको करायला मशीन नसेल आणि टीप मारायची मशीन असेल म्हणजे साधी मशीन असेल तर एका बाजूने टीप मारून दुसऱ्या बा ज्या बाजूला आपण पिको केला आहे, मी पिको केला आहे, ज्या बाजूला मी पिको केला आहे त्या बाजूला टीप मारून दुसऱ्या बाजूने हात शिलाई करून देखील साडीला फॉल बसवता येतो. हा साडीचा फॉल संपूर्ण बसवून झाला आहे माझा. आता मी शेवट आपल्या हातशिलाईची स दोरा निघत निघत जाऊ नये म्हणून शेवट त्याला गाठ मारून घेणार आहे. शेवट त्याला गाठ मारून घेतल्याने हातशिलाई निघत जात नाही. अर्धा इंचाचा पेस सोडून हातशिलाई करायची. सगळा पेस एकसारखा आला पाहिजे, अर्ध्या अर्ध्या इंचाचा. हे पहा, मी गाठ मारून घेतली आणि असा खूप छान असा माझा फॉल बसवून रेडी झाला आहे. मी घड्या घड्या केलेल्या उलगडून तुम्हाला दाखवल्या. हे बघा, खूप छान असा साडीला या साईडला गोंड्या आहेत. ही साडीची वरची बाजू आहे, ही खालची बाजू. या साईडला खूप छान असा मी साडीला फॉल बसवून घेतला आहे. एकदम सेफमध्ये हा फॉल आला आहे. हो.